आज आपल्या आळकुटी गावामध्ये आळकुटी निघोज या परिसरातील कार्यकर्त्यांची संवाद बैठक, अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या महायुतीचे उमेदवार म्हणून प्रचार सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. व्यासपीठावर आदरणीय खासदार साहेब आणि उपस्थित सर्वच महायुतीचे घटक पक्षातील सगळे नेते, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना असेल, मनसे असेल किंवा इतर सर्व पक्ष, या पक्षाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत करतो. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी, विशेषतः आमच्या भास्कररावांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आणि आदरणीय सुजयदादांचं या मतदारसंघामध्ये असलेलं काम याविषयी या ठिकाणी आपल्यासमोर भावना व्यक्त केलेल्या आहे. मित्र, आपला आळकुटी आणि निघोज परिसर हा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा सातत्यानं बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या विचारांना साथ देण्याचं काम आपण सातत्याने केलेलं आहे. परंतु आता राज्याचं राजकारण वेगळ्या वळणावर आहे. राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महायुतीमध्ये आहे आणि म्हणून साहजिकच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून आज आम्ही सगळे राष्ट्रवादीची मंडळी सुजयदादांच्या पाठीशी भक्कमपणे या मतदारसंघामधले आहोत. परंतु या ठिकाणी बोलत असताना काही गोष्टींचा उल्लेख निश्चितपणे केला पाहिजे की या मतदारसंघामध्ये गेल्या साडेचार वर्षापूर्वी आपण सर्वांनी परिवर्तन करीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार या ठिकाणी निवडून दिले आणि आपण सर्वांना माहिती आहे की गेल्या साडेचार वर्षामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आदरणीय साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांनी कशा पद्धतीने ताकद देण्याचं काम या मतदारसंघामध्ये या लोकप्रतिनिधीला केलं किंवा तुम्हा आम्हा सर्वांना निधीच्या माध्यमातून केलं. परंतु आदरणीय साहेबांसारखं नेतृत्व की ज्यांना आपण सर्वजण दैवत मानतो, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचं योगदान निश्चितपणे आहे. आणि म्हणून हे सगळं असताना साहेबांसारखा नेता ज्या सर्वसामान्य ज्यांना आपण सर्वांनी मानलं, त्यांना या तालुक्याचं लोकप्रतिनिधी केलं, त्यांच्या घरापर्यंत आले, त्यांना या ठिकाणी दुर्मिळ असं उदाहरण आपल्याला बऱ्याचदा पाहायला मिळालं की साहेब शक्यतो कोणाच्या घरी जात नाहीत, परंतु या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता आमदार केलाय म्हणून साहेब घरापर्यंत आले आणि साहेब घरापर्यंत आल्यानंतर त्या साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याची भूमिका वास्तविक या नेतृत्वाची पाहिजे होती. परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये राजकारण झालं, महाविकास आघाडीची सत्ता गेली, कालांतराने दादांनी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस या नेतृत्वानं आदरणीय साहेबांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. ही आमच्या प्रामाणिक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची भावना होती. परंतु सातत्यानं भूमिका बदलायची, समाजामध्ये एक दाखवायचं आणि प्रत्यक्षात कृतीमध्ये मात्र वेगळं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी साहेबांची साथ सोडली आणि दादांबरोबर गेले. त्यावेळेस म्हणले दादांबरोबर आम्ही कशासाठी गेलो, तर विकासासाठी गेलो, हरकत नाही.
दादांनी या पारनेरच्या मतदारसंघाच्या विकासासाठी हजारो कोटीचा निधी दिला. राहुल पाटील, तुम्ही आपण ज्यावेळेस दादांना भेटायला गेलो त्यावेळेस दादांनी देखील त्या ठिकाणी भूमिका मांडली की या मतदारसंघाच्या विकासासाठी मी अनेक प्रकारची मदत या ठिकाणी केलेली आहे, परंतु ते दादांशी प्रामाणिक राहिले नाही. खासदारकीची संधी आली, दादांनाही सोडून दिलं. सांगायचा मुद्दा एकच आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी भूमिका मांडतोय की तुम्ही आदरणीय साहेबांशी प्रामाणिक राहिले नाही, तुम्ही आदरणीय दादांशी प्रामाणिक राहिले नाही, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी भूमिका बदलतात. जे दादांचे झाले नाही ते साहेबांचे झाले नाही, ते तुमच्या आमचे कोणाचेच होणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही वेळ आलेली आहे. मी राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना या निमित्तानं सांगेन, सभेमध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील नसतील मला माहीत नाही, परंतु तालुक्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्या भावना आज अशा आहेत की त्यांच्या मनामध्ये आहे, परंतु आज या ठिकाणी ते व्यक्त करत नाही. आणि म्हणून भास्करराव असतील, मी असेल, अनेक अनेक काही मान्यवर या ठिकाणी आमचे पदाधिकारी या निमित्तानं सक्रिय झालेले आहे. म्हणून त्या त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला या निमित्तानं विनंती करायची की दादांसारखा तडफदार नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, या महाराष्ट्राला पुढे जाऊन पुढे नेण्याची धमक त्या नेतृत्वामध्ये आहे. आणि म्हणून सातत्यानं दादांनी विकासाची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून दादा या पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहेत. आणि म्हणून आपण पारनेर तालुका देखील त्यामध्ये मागे राहता कामा नये. आणि सुजय दादांसारखे नेतृत्व या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये अत्यंत सक्षमपणे काम करतायत. दादांविषयी काय बोलायचं, एका एका ठिकाणी सगळी ढोंगबाजी सुरू आहे, दुसऱ्या बाजूला अत्यंत नम्रपणे विनम्रपणे समाजामध्ये जाऊन सर्वांसमोर वाकून इतकं संयम ठेवून त्या पद्धतीने सगळं काही असताना संयमाने ते आज या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जातात. एका बाजूला गोळ्या घालण्याची भाषा आहे, एका बाजूला तेरावा घालण्याची भाषा आहे, तर दुसऱ्या बाजूला नम्रपणे या ठिकाणी महाराष्ट्राची संस्कृती जतन करीत तुम्हा आम्हा सर्वांना आधार देण्याचं काम आदरणीय दादा करतायत. आणि म्हणून दादा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची निश्चितपणे तुमच्याकडून अपेक्षा आहे, आपण खासदार होणारच आहात, परंतु या पुढच्या काळामध्ये पारनेर तालुक्यामध्ये जे काही दहशतीचं वातावरण, कार्यकर्त्यावर एक दबावाचं वातावरण या निमित्तानं आहे, ते वातावरण निवडण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हा आमचा पारनेर तालुका वैचारिक आहे, आमचा तालुका सुसंस्कृत आहे. आमच्या तालुक्याने अनेक नेतृत्व घडवलेले आहेत, ज्यामध्ये कैलासवासी बाबासाहेब ठुबेंसारखे नेतृत्व असेल, कैलासवासी भास्करराव आवटे असतील, आदरणीय आमचे सगळ्यांचे दैवत आदरणीय कैलासवासी वसंतराव दादा झावरे पाटील असतील, आदरणीय नंदकुमार झावरे असतील, आदरणीय विजयराव आवटी साहेब असतील. या पठडीतला हा तालुका आहे. या विचार जरी वेगवेगळे असले तरी निश्चितपणे सुसंस्कृत माणसं पुढे आलेले आहेत. आणि म्हणून ही वेळ परिवर्तनाची आलेली आहे. म्हणून मी या निमित्तानं पारनेर तालुक्यातील तमाम जनतेला आवाहन करील की येत्या तेरा मेला आपण आदरणीय सुजय सुजय दादा विखे पाटील यांच्या कमळ या चिन्हासमोर बटन दाबून महायुतीचा धर्म म्हणून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना अत्यंत जबाबदारीने अजितदादांना या पारनेर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या निमित्तानं दाखवायची. आणि दादा तुम्ही विजय होणारच आहात, तुमच्या विजयामध्ये आमचा वाटा निश्चितपणे मोठा असणार आहे. या शुभेच्छा या निमित्तानं मनापासून देतो, ही खात्री या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा उपस्थित आळकुटे आणि परिसरातील मतदारांना आवाहन करतो की आपण सुजयदादांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा आणि मोदींचा मोठा विजय साजरा करीत असताना आपला खासदार हा मोठ्या मताधिक्याने दिल्लीला पाठवायचा आपण सर्वांनी निश्चितपणे काटेकोर प्रयत्न करावा, ही विनंती या निमित्ताने करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.